आणि बातमी आहे अकोल्यातून. Akola जिल्ह्यातील 50 महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ स्वतःहून सोडून दिलाय. जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी गिरीश पुसतकर यांनी ही माहिती दिली आहे. ज्यांना रोजगार आणि नोकरीची व्यवस्था उपलब्ध झाली आहे, काही महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतोय, त्यामुळे या महिलांनी लाडकी बहीण योजनेतून आता बॅकआउट केलाय.
माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी अर्ज केले होते आपल्याकडे जवळपास 4,47,000च्या वरती महिला आपल्याकडे Akola जिल्ह्यामध्ये पात्र ठरल्या होत्या. त्यामध्ये काही महिला आता अशा आहेत की ज्यांना जॉब मिळालेले आहे, त्यामुळे त्यांना त्याचा लाभ बंद करायचा आहे. आणि काही महिला अशा आहे की त्यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घ्यायचा आहे. मग अशा महिलांचे जवळपास 50 अर्ज आपल्याकडे आलेले आहेत की आमचं आता आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ नको. आता ही यादी आपण शासन स्तरावर सादर करणार आणि त्यांचं DBT मधून ते नाव वगळण्यात येणार आहे.